अजित पवार गटातील 12 मोठे नेते भाजपमध्ये जाणार, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठा भूकंप. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि अशातच आता राजकीय बॉम्ब फुटत आहेत. राष्ट्रवादी फुटली, त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, पण अशातच आता आणखीन एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात आहे. ती म्हणजे अजित पवार गटातील 12 मोठे नेते भाजपमध्ये जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, जाणूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठा भूकंप होणार असल्याचा मोठा दावा काँग्रेसचे नेते अतुल लोंढे यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस गटात फूट पडलेली आहे. या गटात अजून एक फूट पडणार असल्याचा मोठा दावा अतुल लोंढे यांनी केला आहे. अजित पवार गटातील धनंजय मुंडे, सुनील तटकरे, सुनील शेळके यांच्यासह अनेक बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करू शकतात आणि उरलेले नेते शरद पवार यांच्याकडे परत जाऊ शकतात, असा दावा अतुल लोंढे यांनी केला आहे. भाजप सर्वांना धोका देईल, त्यामुळे अजित पवार एकटे पडू शकतात, असं अतुल लोंढे यांनी म्हटलं आहे. फुटलेल्या गटात पुन्हा अजून एक फूट पडणार आहे आणि काही लोक भाजपमध्ये जाणार, असा दावा अतुल लोंढे यांनी केला आहे. अजित पवार गटातील तब्बल 12 नेते भाजपमध्ये प्रवेश करतील, असा धक्कादायक दावा अतुल लोंढे यांनी केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.